पहिलाच पाऊस. गव्हाला सगळं लागलंय तेल, माझ्याच नावाचं तेल आहे. यात दिसते की नाही काय माहिती, बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते एकदा. पहिला पण दाखवलेलं आहे पण परत एकदा दाखवते. या तेलाने मला. आणि मी इकडं बनवले कांद्याचे पोळे, चार बनवले. मस्त चपाती खाते त्यासोबत आणि छान लागते. आले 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 आले. पहिला नव्हता भिजत, आत्ताच आत्ताच बोललं जाऊ दे कामाला. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर उठलेले आहे लवकर, सात वाजता उठलेले आणि रात्रभर काय झोप झाली नाही, कारण फॅन बंद करते. एवढं गरम होत होतं ना, भयंकर गरम, भयंकर. इथं तर मला तर एक एक वाजेपर्यंत झोपच नाही आली. बारा वाजता आले मी झोपायला. तर छान अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि आता वेगळे कपडे दिसतात, मग असे वेगळे होते, तर जरा ती स्टोरी वेगळी आहे, तर तुम्हाला नाही सांगू शकत ती. तर आजचाच आहे, म्हणजे आत्ताच शूट केलेला, आत्ताच बदलले मी. एवढं गरम होते ना, भयंकर गरम होते. चला उठले मी, अंघोळ वगैरे झाले, अंघोळ वगैरे झाले म्हणजे काय, अंघोळ झालेच, पण भांडी घासून घेतलेले आहेत, चहा पिऊन झालेला आहे, देवपूजा झालेली आहे आणि किचनमध्ये झाडू मारला आहे, देवांच्या रूममध्ये आणि आमच्या रूममध्ये झाडू मारलेला आहे. आता हॉल आणि आईंचा रूम बाकी आहे, भाऊंचा रूम, अशा इथं दोन तीन ठिकाणी झाडू मारायचं राहिले. आता वाजले ते म्हणजे साडेआठ आणि आज लवकरच झालं आहे माझं काम. कपडे धुवायचे बाकी आहेत आणि तांदूळ सुकायला टाकायचे आहेत, म्हणजे धुवून, तर ते दोन बाकी आहेत काम. आणि गौरांसुद्धा उठलेला आहे, तो सुद्धा उठलेला आहे लवकरच. कशाला उठते त्याचं त्यालाच माहिती, गप आपलं झोपायचं. आणि कुठं कुठं पाऊस पडते ना, त्याच्यामुळं एवढं भयंकर गरम होते ना, आणि कामं करताना तर वेगळंच गरम होते, डेंजरवाला. तर चला व्लॉगला सुरुवात करूया, बघूया काय काय होतंय काय नाही ते. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल काय होतंय काय नाही ते आजच्या दिवसामध्ये. I hope चांगला जाऊ दे दिवस आणि मस्त जाऊ दे. काय बघतोय गौरांश? बघतोय माझ्याकडं. काय बघतोस दातरू? काल कसा भांडत होता, आज पण बसवणार अभ्यासाला माझ्यासोबत. हम्म चुप ना तू, तू चुप ना, तू चुप ना, मी बोलते ना, तू चुप ना.
वांडरू. चला आज बघूया दिवसभरात काय होतंय ते, तुम्ही नक्की कंटिन्यू राहा.
छोटासा पाया लुटे मला काठी
आणि हा आहे तिसरा कपडा. आज सकाळपासून तीन कपडे चेंज केलेत मी ड्रेस. काय चाललंय मला समजत नाही. त्याची जरा शिलाई निघालेली त्या टॉपची, म्हणून मग दुसरं घालायला लागलं, तर मग हा घातलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा हा तिसरा ड्रेस आहे. चला बाहेर जाते. तर इथं बसल्या बसल्या मी याच्यावर मेजरमेंटसुद्धा काढलेलं आहे, म्हणजे पेपरवर ए असं म्हणजे टीचरला दाखवायला होईल. तर काम वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मी बसलेली हे करायला, थोडंसं राहिलेलं लेस बसवायची त्याला, ते केलं. आणि जसं बघितलं तुम्ही मापं काढले मी, आईचा ब्लाऊज शिवायचा आहे तर. आणि म्हणजे असा थकवा आल्यासारखा झाला नुसता थकल्यासारखं. तर आता पहिला गौरांशला भरवते आणि मी मग जेवते. तर मी काय बसवलं ते दाखवते तुम्हाला. तर या ड्रेसला अशी पुढून लेस बसवले, पाठून लेस बसवले आणि नोट्स राहिलेल्या करायच्या तर त्या केलेल्या आहेत. तर कधी घातल्यावरच तुम्हाला समजेल. लेस बसवल्यामुळे एकदम छान वाटते, मस्त वाटते. गळ्याला सुद्धा लेस बसवायची होती, पण अशी सिल्वर कलरची पाहिजे, पण सिल्वर कलरची लेस माझ्याकडे नाही आहे आणि मी आणायला विसरली. चला जेवूया आता. आणि इकडं पाऊस आलेला आहे, मी क्लासमध्ये आहे, पण पाऊस बघा अंधार तर दिसतोय की नाही काय माहिती. आणि पाऊस आलेला आहे आणि आम्ही त्या ताई होत्या त्यांच्या मिस्टरांची रिक्षा होते, मग त्यांच्या रिक्षामध्ये आलो. आणि ढोल बघा, ए कसा पाऊस पडतोय सोनू, छान वाटतंय का पाऊस तुला? अरे पण या पावसाची गरमी गरम होणार, भयंकर गरम होणार. आता कधीपर्यंत पडतंय तर. ए काय चाललंय, पावसाला मारतय? पहिला पाऊस, मुंबईमधला पहिला पाऊस.
आता मस्त चहा बनवायचा गरम गरम. तुम्ही मॅगी खातो का गरम गरम?
नाही.
का
मॅगीमध्ये केले आता.
इकडे बघ, इकडे बघ.
हो.
काय
मॅगीमध्ये केले आता.
मॅगीमध्ये किले नसतात.
नाही आता.
हम्म पप्पा पण येतील बघ आता भिजत. पहिलाच पाऊस, गौरांश भिजतय. ए सोनू, घामोळ्या झाल्यात ना त्याला, म्हणून भिजायला सांगितलंय. कसं वाटतंय? थंड थंड गार गार वाटतंय. त्याच्या खाली नको बसू, ते सगळं घाण पाणी येईल, तिकडं जा. हा आले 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 आले. पहिला नव्हता भिजत, आत्ताच आत्ताच बोललं जाऊ दे, घामोळ्या झाल्यात.
घामुला झाल्यात.
पप्पा पण मस्त भिजले. तुमच्या पण गेले का घामोळ्या?
मला आल्याच नाही त्यावर.
गौरांशला खूप आल्यात. असं मान, हा हा असं इथं झालंय ना. अ अ ही इकडं काढते, काढा टी शर्ट. थांब रे. पाऊस पडून बंद झालेला आहे आणि ताईंनी बनवलाय उपमा. आता आता उपमा खाऊन घेते आणि मग चपात्या वगैरे बनवणार. चला तर चपात्या वगैरे केलेल्या. आता माझ्या जेवणाचं काय ते मला बघायला लागेल. भाजी काहीतरी म्हणजे फरसाण असेल तर फरसाणची भाजी बनवून खाते, नाही तर मग जाम चपातीसुद्धा आवडते मला, तर जाम चपातीसुद्धा खाणार. आणि आम आता मस्त झालेला माझा चेहरा एकदम क्लीन. पण आता दोन तीन दिवस झाले आंबे खाल्ले, एक दोन आंबे खाल्लेले, तर त्याचे थोडे पिंपल्स आलेत. आणि मगाशी बसून मी ब्लाऊज रेडी केलेला आहे आईचा. तो क्लासमध्ये आजच घेतलेला शिवायला, साधा कपडा आणलेला, तिला रेड कलरचा पाहिजे होता. तर आणि पाऊस पडल्यामुळं वातावरणसुद्धा थंड असं झालं थोडंसं. आता गेलाय पाऊस. तर असं ब्लाऊज थांबा जरा दाखव, कटोरीवाला ब्लाऊज आहे आणि जरा हात शिलाई बाकी आहे. आता तिला कसा होतोय तो बघायला लागेल, मेन ते गोष्ट आहे. थांबा, हाय ते सगळ्या साड्यांवर रेड कलरच असतोय, आपली बॉर्डर वगैरे. तर आता असं शिवलं आहे, बघूया कसा होतोय. इथं जरा पायपिंग करायची बाकी आहे. तर रेडी आहे ब्लाऊज. इथं जरा पायपिंग करायची हाताला. तर असा हा शिवून घेतला. आता जेवणाचं काय बघते माझ्या, कारण भाजी खाणारी मी एकटीच आणि गौरांसुद्धा आहे. तर काय बनवावं हा मेन डोक्यात विचार आहे, काय समजतच नाही. चला आठवलं की तुम्हाला सांगते. आणि मी इकडं बनवले कांद्याचे पोळे, चार बनवले. मस्त चपाती खाते त्यासोबत आणि छान लागते, दुसरं काय नको. आणि आता मी केसांना लावणार आहे तेल आणि उद्या धुणार आहे केस, म्हणून आज रात्री तेल लावून ठेवणार. आणि फॅनचा आवाज येत असेल, असं वाटत असेल की पाऊस पडल्यासारखा वाटते, पण पाऊस नाही आहे, फॅनचा आवाज येतोय कारण गौरांश झोपलाय आता. आता जस्ट त्याला झोपवलंय. आता लावून घेते मी केसांना तेल. आणि या तेलामुळं मला खूप म्हणजे खूप फरक पडला, खूप वाढण्यात पण आणि केस गळणे पण थांबलंय. याला सगळं लागलंय तेल, माझ्याच नावाचं तेल आहे. यात दिसते की नाही काय माहिती, बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते एकदा, पहिला पण दाखवलेलं आहे पण परत एकदा दाखवते. या तेलाने मला खूप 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 फरक पडला. आणि हा आहे ना अक्कलकोटवरून डायरेक्ट मागवू शकतो, डायरेक्ट पार्सल येतो आपल्याला. प्राईज आहे का तर एकशे साठ रुपये याच्यावर, पण कितीचा आहे ते माहिती नाही, पण छान आहे. कधीपासून मी हाच वापरते, मला वाटते झाले असतील वर्ष व्हायला आलं असेल मी हाच वापरते. आणि सगळ्या बाबतीत मला या तेलाचा अनुभव आलेला आहे आणि छान आहे. तर तुम्ही सुद्धा यूज करू शकता, आवडला तर तुम्हाला. मी तर करते माझ्या याला. आणि केस धुवायच्या एक दिवस
एक दिवस अगोदर म्हणजे रात्री. थांबा जरा, यांचा फोन येते मला.
चला यांचा फोन आलेला म्हणून आता मी तेल लावून घेते. आणि काय नवीन टेक्निक वगैरे नाही आहे, आपलं घ्यायचं हातावर आणि असं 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 करून लावायचं आणि पूर्ण चंपी इथं डोक्याला सुद्धा लावायचं आणि इकडं खाली सुद्धा लावायचं, पूर्ण चंपी करून घ्यायची. आणि थोडं आपल्या हाताने असं मसाज करायचं, असं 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 असं, आणि वेणी घालायची आणि झोपून जायचं मस्त. आणि सकाळी मस्त शॅम्पूने धुवायचं. का झाले केस धुवून.
तर असं मी करते. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. आणि माझं केस थोडीफार बघितले असाल तुम्ही, तर छान अशी वेणीसुद्धा येते. आणि काय बोलतात, मागच्या वेळेच्या प्रमाणे जरा केस म्हणजे जरा चांगली वाटतात. जरा कट मारायची आहे मला, बघूया. कट म्हणजे सरळच कापते मी, दुसरं कोणता करत नाही. तर चला, आजचा व्लॉगसुद्धा मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ ते. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा आणि मस्त एन्जॉय करा. फिरायला जा. आमचं कधी होते काय माहिती. Bye bye. आणि हा आहे तो तेल. हे सगळं डिटेल त्याची तुम्ही बघून घ्या. केश तेल स्क्रीनशॉट घ्या, नंबर घ्या, मग तुम्हाला ऑर्डर करता येईल. चला, बाय बाय.